तुकोबाराया म्हणतात, तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. म्हणून महाराज, माझा नवरा काही का असेना महाराज, बेवडा का का असेना, दारू का बरं पे असेना महाराज, तरी मी माझ्या नवऱ्याच्या नावाचं उखाणा घेते. घेते बाई, घेते, उखाणा घेते. रुणू झुणू जाते खिडकी वाटे पाहते, रुणू झुणू जाते खिडकी वाटे पाहते, खिडकीत त्याला तीन तार, अडकीत त्याला घुंगर बार. खिडकीत त्याला तीन तार, अडकीत त्याला घुंगर बार. सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी, व्यापारी कापते पदर घालते वारा. वाड्यात वाड्यात सात उंड्याचे सात वाड्याचे दरवाजे, सात दरवाजाचे सात कुलप, सात कुलपाची होती मी किल्ली. उघडते देवखोली, देवखोलीत होती खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होतं दूध, दुधात पडले माशी. माझे पती गेले काशी, मी त्याच्या नावाची धरते एकादशी. काही काही बायाने तर डोक्यावरच हात ठेवले. हो, आमचं काही नाही. हो, महादेवाच्या पिंडीला आणि बेल फाळते वाकून आणि माझ्या नवऱ्याचं नाव घेते झाकून. काय माठ्या बाह्या वा हो, बिचाराय वा. हो, हो, हो. पुन्हा एक उखाणा घेऊ का? हा, साऊंडवाले भाऊ, घेऊ का उखाणा?
हो.
तुमच्या नावाचं घेऊ का? घेते ना. बरं, जाऊ दे, साऊंडवाला एकदा खुश झाला पाहिजे ना बाई. हो, साऊंडवाल्या भाऊच्या नावाचं घेते एक उखाणा. हेकडी तिकडी बाबूळ उगवली हाताच्या जोरावर, हेकडी तिकडी बाबूळ उगवली हाताच्या जोरावर, विजयरावचं नाव घेते साऊंडरावाच्या उरावर. मोठे साजरे हसले जी. कायच करावं का बाई, माणसाले बाया दिसल्या का मोठेच पाहिजे मोठं मोठं. काय करावं ह्या माणसाचं काही समजतच नाही. यायचंच म्हणते का मावशी? अहा, यायचं सुद्धा नाही. म्हातारे सुद्धा तसेच आहे मावशी, कायच करावं. हो, म्हातारे सुद्धा तसेच आहे. मी समोरच्या भारुडामध्ये सांगून जाणार. म्हणून महाराज, मी जास्त वेळ न घेता, एक चॅनल तुम्हाला बोर वाटत असेल, लगेच मी दुसरं चॅनल बदलवतो, कारण का थोडीशी कॅप्सूलच झाली, इंजेक्शन अजून बाकी आहे. म्हणून कोणी उठून जायचं नाही. म्हणून मी माझ्या भारुडाचा भावार्थ सांगते महाराज, लक्षात असू द्या. आपण जो 3.5 हाताचा जो मनुष्य देह दिला महाराज, घर कोणतं सांगितलं आहे? मोडकेचं घर तुटके छप्पर, देवाला देवघर नाही महाराज. घर कोणतं सांगितलंय लक्षात असू द्या. नुसतं सोंग पाहू नका, या सोंगातलं काहीतरी घ्या. भारुडाचा भावार्थ ऐकून घेतला पाहिजे मायबाप, लक्षात असू द्या. जो आपल्याला 3.5 हाताचा मनुष्य देह दिला ना महाराज, ते माझं घर आहे. आणि त्याच्यामध्ये जो काम नावाचा माझा नवरा आहे ना, तो माझा नवरा आहे.
जो काम नावाचा जो विकल्प लपला आहे ना, तो माझा नवरा आहे महाराज, लक्षात असू द्या. तुम्ही म्हणाल, बाई आमच्याच गावात आली, आमच्याच गावातला माणूस उभा केला, नवरा नको, नवरा नको, घरी जाणं, तुम्ही तशाच म्हणाल. पण नवरा कोणता सांगितलाय लक्षात असू द्या. विनोदाचा भाग अलग ठेवा. नवरा कोणता सांगितला आहे? जो आपल्याला 3.5 हाताचा मनुष्य देह प्राप्त झाला ना महाराज, त्याच्यामधला जो विकार आहे, काम नावाचा जो नवरा आहे ना, त्याला बाहेर काढायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये चांगलंपणा उतरवायचा आहे. आंबाडीची भाजी, चोंदळ्याची भाकर सांगितली आहे. आंबटपणा बाहेर काढायचा आहे या शरीरातून, गोडपणा उतरवायचा आहे महाराज, लक्षात असू द्या. आपल्यामध्ये जेवढा काही आंबटपणा आहे ना, तो सगळा बाहेर काढून टाकायचा आहे आणि या हृदयामध्ये गोडपणा उतरवायचा आहे महाराज. एका जनार्दनी समरस झाले तो रस नाही. रस म्हणजे कोणता सांगितलाय महाराज? आंब्याचा नाही, निंबाचा नाही, आगळा वेगळा कोणताच रस नाही सांगितलाय महाराज. जो आपल्या गावामध्ये, जो आपल्या या भागवत पेंडॉलामध्ये, आपल्या या धर्म पेंडॉलामध्ये जो रस दळवत आहे ना महाराज, ज्ञानाचा जो रस दळवून राहिला ना, तो रस सांगितलाय महाराज. ज्ञानाचा रस सांगितलाय महाराज. आंब्याचा नाही, निंबाचा नाही, आगळा वेगळा कोणताच रस नाही सांगितलाय महाराज. जे आपण श्रवण करत आहोत तो रस सांगितलाय महाराज. हो, म्हणून तो रस आपल्याला अंगी उतरवायचा आहे महाराज, लक्षात असू द्या. म्हणून लावूनी मृदंग सुखी टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने महाराज. म्हणून तशावाणी हा माझा नवरा आहे. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगणं आहे महाराज, तरुण भावांनो, दारूचं व्यसन करू नका, दारूचं व्यसन करू नका रे. म्हणून लगेच एखादी गवळण होऊ द्या महाराज, लगेच मी तुमच्यासमोर दुसरं पात्र सादर करते, तरी कोणी जाऊ नका, भजनाचा आनंद घ्या.